शिरूर ग्रुप ग्रामपंचायतमधून सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अन्नापूर, सरदवाडी, कर्डेलवाडी, तरडोबाची वाडी या ग्रामपंचायतीचं विभाजन झालंय. परंतु अद्याप ग्रामपंचायतीप्रमाणे महसुली गाव विभाजन झालेलं नाही. शिरूर महसुली सज्जा विभाजन न झाल्यानं मोठ्या प्रमाणात महसुली कागदपत्रांसाठी व ग्रामपंचायत कामकाजासाठी अडचणी निर्माण होत आहेत. विभाजनबाबत वारंवार पत्रव्यवहार करूनही प्रशासकीय पातळीवर कोणतीही कार्यवाही होत नाही. त्यामुळे चारही गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी दोन मे रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. यावेळी तरडोबावाडीचे सरपंच जगदीश पाचरणे, सरदवाडी उपसरपंच गणेश सरोदे, अण्णापूरचे सरपंच संतोष शिंदे, राहुल पाचरणे, नितीन पाचरणे, संतोष मोरे, तरडोबाची वाडी माजी सरपंच सुरेखा कर्डिले, आशा पाचरणे, प्रज्योत पाचरणे, उपसरपंच लक्ष्मण कर्डिले, बंडू पवार, विवेक पाडळे, माणिकराव गावडे, संपत खरबस, गौरव बाफणा, विनायक पाचरणे, रामदास गडदरे, बाळा राक्षे, उमेश सरोदे, लक्ष्मण जाधव, सरपंच उपसरपंच अमोल देवकाते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आमचा हा गेल्या तीस वर्षाचा लढा आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं असं आमची म्हणणं आहे, मागणी आहे.
पण ते निवेदन दिलेलं आहे का तुम्हाला? आता काय दिलं का?
महसुली गाव असलं पाहिजे एवढं मो मंत्री महोदयाने लक्ष घालावं आणि तातडीत निर्णय मार्गी लावावा एवढीच विनंती.
एकोणीसशे त्र्याण्णवपासून म्हणजे गेल्या तीस वर्षापासून पंचक्रोशी ही गावावाईज विभक्त झाली, परंतु गावावाईज विभक्त झाल्याच्या नंतर महसुली विभाजन हे झालं नाही. त्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायतीला काम करण्यासाठी अडचण येते. म्हणून वारंवार आम्ही तहसीलदार साहेबांना भूमी अभिलेखला पत्र देऊनही आमचं काम तीस वर्षापासून हे रखडलेलं आहे. वारंवार त्यांना सांगून सुद्धा आत्तापर्यंत काम न झाल्यामुळं आज आम्ही त्या तहसील ऑफिसला आज उपोषण केलेलं आहे. परंतु आज दुपार दुपारी आम्ही जाऊन त्यांना परत एकदा भेटणार आहे. त्यानंतर पुढची दिशा ठरेल.
उपोषण बेमुदत आहे का लाक्षणिक आहे?
आजच्या आजच्या दिवस हा एक दिवसीय आहे, परंतु जर पंधरा दिवस किंवा महिन्याभरात जर झालं नाही तर आमरण उपोषण धरण्याची तयारी आहे.
गणेश कारभारी, ग्रामपंचायत सदस्य, सरदवाडी. एकोणीसशे त्र्याण्णवपासून जो महसुली सज्जाचा विषय हा भिजत गोंगडं राहिलेला आहे. सरदवाडी, तरडोबाचीवाडी, कर्डलवाडी आणि तरडोबाचीवाडी आणि अन्नापूर या गावांना खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यासाठी अडचण येत आहे. त्याच्यासाठी बऱ्याच दिवसांपासून बरेच सरपंच असतील, माजी आजी सर्वांनीच मोठ्या प्रमाणात त्याच्या त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, पण अजून काही यश भेटलं नाही. आमची एकच तहसीलदारांना एक विनंती आहे आणि भूमी अभिलेख साहेबांना पण एक विनंती आहे, लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावा. नाहीतर सरपंचांनी सांगितलं त्या आज एक दिवसीय आणि तुमचा काय आम्हाला फीडबॅक येतोय त्याच्यानंतर आमरण उपोषणाची तयारी सर्वांनी दाखवलेली आहे. धन्यवाद.
कर्डिले, आज त्र्याण्णवला आमचे गाव विभक्त करून दिलेले आहे, परंतु जो काय महसूल आहे आमच्या गावचा आणि हद्द निश्चितीकरण ही अद्यापही झालेली नाही. जे काही सरपंच होऊन गेले सर्वांनी यासाठी पार कलेक्टरपर्यंत प्रयत्न केलेले आहेत, परंतु फक्त आमच्या सातबाऱ्यावर ग्रामीणच येतं, शिरूर ग्रामीणच येतं. आम्हाला आमच्या गावाचा सातबारा पाहिजे आणि आमची हद्द ती निश्चित करून आणि मुद्रांक शुल्क त्याचा जो निधी आहे तो आम्हाला आमच्या खात्यावर जमा झाला पाहिजे. बस यासाठी आम्ही उपोषण करत आहे आणि गेली तीस वर्ष आम्ही यासाठी लढा देत आहे. त्याला अजूनही काही आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही आहे. तरी शासनाने याच्याकडे पूर्णतः लक्ष द्यावं आणि आमच्या गावांच्या हद्द निश्चिती करून द्याव्यात आम्हाला, नाहीतर आम्ही लाक्षणिक उपोषण करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.